माझे जावई काय राहिले गड्या अजून? अहो अयो, मला तर धडधडच होतं माझ्या काळजात. हे अजून काय करतंय आणि काय नाही. हे आलंय म्हणजे असं येऊ शकत नाही, काय तरी हे असं आणि त्याच्यामुळं आलं असेल ते. बाकी काय नाही मला विषय. असला जावाई कुणाला भेट नाही बाबा, अवघड आहे बाबा हे. आता आता कशाला आलाय काय, आता उगं बघावं लागलं आयडिया करून.
राम राम.
राम राम जावाई.
काय म्हणता मामा?
काय नाही, बसलो आपलं. बोला.
काय नाही.
हा,
काय चाललंय काय नाही?
काय माझे छातीन ते दुखायला लागले राव.
कस काय?
काय माहिती.
अच्छा, तुमचं आधार कार्ड द्या बरं.
काय
तुम्हाला ते पगार चालू करायची.
नाही, मलाच आज दवाखान्यात लागतं आधार कार्ड, आणि तुम्हाला देऊन मी काय करू?
तुम्हाला पगार नका चालू करायची?
मला नाही करायची.
बरं, म्हणलं पगार चालू केली असतं तुम्हाला.
नाही नाही, मला नाही करायची.
बरं बरं ठीक
मला काय गरज आहे पगार चालू करायची?
आहे. मला वाटलं हो, म्हणलं तुम्हाला तेवढे 2-5 रुपये भेटावं महिन्याला.
नगर नगर तुमच्या मामीचे तुमचे त्या पगार घ्या चालू करून, मला नाही गरज लागत.
नाही? बरं बरं. ते रूमचं भाडं थकलं ना, तर ते
हां हां, मग ती पगार माझी चालू करायची का?
घर मला काल तर सकाळी ते म्हणलं मला भाडं लागेल म्हणलं 2 दिवसात.
हां हां
मग तुम्ही एवढा महिना भरा, पुढले 11 महिने मी भरतो, त्यासाठी आलो मी.
हां, म्हणजे एवढा महिना मी भरायचा आणि बाकीचे 11 महिने तुम्ही भरणार.
हां हो, बरोबर तेवढं ते. हा नाही ते म्हणले रूम खाली कर, मग इथं येऊ का डबल?
आणि तुम्ही मग आधार कार्ड काय पाहिजे तुम्हाला?
ते तुम्हाला आधार कार्ड काय ह्यांचा तर करायचं नाही चालू?
अहो ते लाडकी बहीण योजना आहे, लाडका भाऊ योजना नाही.
नाही नाही, मग
आणि लाडके मामा तर बिलकुलच नाही.
लाडकं म्हातारपण मी चालू करायला ना ते आता.
हो का? मला नव्हतं मग माहिती.
हां, लाडकं म्हातारपण,
काय नका आम्हाला, नका ठीक आहे जो आम्हाला रोज त्यातला अनुभव आहे.
नाही नाही, लाडकी बहीण योजना झाली ना.
हां, लाडकी बहीण योजना चालू झाली.
ते लाडकं म्हातारपण बी आहे.
हां, मग त्या एक काम करा तुम्ही, मामीला त्या न्या, मामीचं आधार कार्ड घ्या आणि ते तुम्ही तुमचं बघा ते, मग ते लाडक्या बहिणीचं ते करून टाका,
लाडकं.
हे बघू पुढचे पुढं.
लगेच पगार येते.
आता तुमचं म्हातारपण हो, लाडकं म्हातारपण.
मला नाही पगार चालू काय, माझं काय आज आहे उद्या नाही, माझं काय आहे एवढं
मग तुमचा इमा तरी काढू.
काय इमामी नाही काढायचं मला.
नाही?
नाही नाही,
बरं ठीक आहे, मग ते द्या तेवढे पैसे. 4,000
सांगतो त्याला, मग त्याला देतो ते.
हवाला घालून देऊ तुम्हाला.
हो, काय अडचण नाही होते.
पप्पा कशाला द्या?
हॅलो, हां, हे ह्यांना मामाला बोला आमच्या, हे पैसे किती म्हणले
हा जाऊ दे, काय त्या 2-4 हजाराने काय होतं आहे का? 4-5, हा 3 आणि 3.5 हजाराने काय व्हायलं माझं तरी एवढं.
घ्या, त्यांना म्हणा ना.
हॅलो हॅलो, राम राम. हा काय खोलीचं भाडं अजून महिनाच नाही झाला, तुम्ही लगेच मागं लागला त्यांच्या. हा काय नाही, 1-2 दिवसात मी देऊन टाकतो. हो, काय अडचण नाही त्याची.
हो, काय नाही तसं त्यांना मागू बी नका, त्यांच्यापाशी बी नाहीत पैसे. एक दोन दिवसात करतो मी काम.
हॅलो, काय अडचण नाही आता. ते माझी जे बी रूमचं भाडं असेल ते मामा देऊन टाकतील, आहे का नाही?
ह्या एका महिन्याचं?
हा, हे इथून पुढच्या 11 महिन्याचं.
अहो का माय.
हो हो.
म्हणलं होतं ना तुम्हाला.
अगं एक महिना म्हणजे एका एक किती? 11.
एकच महिन्याचे म्हणले ना मला ते.
बघू ना काय त्याला अडचण आहे. चल, जाऊ का मग?
हो या.
काही नाही ना, काही नाहीच नाही काही पार्सल?
काय नाही, काय पार्सल न्यायचे? न्या एखादं कोंबडं फिंबडं न्या.
काही ज्वारी ज्वारी, बाजरी, गहू.
काय नाही.
ते तिथं गहू ठेवले तर.
ते घेऊन ते आहे इथं.
गहू कोणाचे आहेत ते?
आपलेच आहेत आणि कोणाचे आहेत? न्या न्या न्या, काय नाही. एखादं कोंबडं घेऊन जा खायचं असलं तर.
हं?
आज शनिवार आहे.
पण ते त्यांना दळणासाठी गहू ठेवले होते, दळण द्यायचं.
जाऊ द्या, आम्ही आपल्या दुसऱ्या तयार करू अजून. काय त्याला एवढं टेन्शन घेते? तुम्हाला नाही काय करायचं मग?